गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पायथ्यावर बघा, समोरचे प्रेक्षक सावचित्त उभे राहा. सुंदर अशा गाड्या पालतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे मैदानात. कोण होणार आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? सुंदर अशी वासरं पालतायत, लढत आहे, सुंदर गाड्या पालतायत. अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. इकडे सर्जा देखील निघाला पालण्यासाठी खरवई बदलापूरकरांचा. घरचा साज निघाला उजवीला. MPL बावऱ्या ग्रुप सुगवे यांचा झेंडू निघाला, झेंडू सोबत बावऱ्या निघाला. हा घरचा साज पालणाऱ्याच्या मैदानात.